नाशिक रोड जलरोड इथली खळबळजनक घटना उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यानं आत्महत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आत्महत्येचं कारण अद्यापही समजू शकलं नाहीये याबाबत अधिक माहिती अशी की उपनगर पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या स्वप्नील गायकवाड व चौतीस राहणार जलरोड मॉडेल कॉलनी यांनी आपल्या सहा वर्षाची मुलगी भैरवीला गळफास देत तिचा खून करून गळफास घेत आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं आहे याबाबत पोलिसांनी सांगितलंय की काही दिवसांपूर्वी पोलीस अंमलदार स्वप्नील गायकवाड याच्या पत्नीसोबत वाद होत असल्यानं त्यांनी घटस्फोट घेतला होता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसंच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसंच अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी सात वर्षाची मुलगी हिला देखील गळफास दिल्याचं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि एफ एस एल ची टीम स्पॉट वरती बोलवलेली आहे हा आ, सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांची आई आणि वडील या ठिकाणी आहेत त्यांच्याकडे तपास करत आहोत या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड